महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आरोग्य केंद्र सरसम बुद्रुक येथे आमदार हेमंत पाटील यांच्या संकल्पनेतून मोफत आर भव्य आरोग्य शिबिर संपन्न. हिमायतनगर तालुक्यातील मौजे सरसम बुद्रुक येथील आरोग्य केंद्रामध्ये भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले आहे. कार्य आरोग्य सेवेचे यशस्वी जनसेवेचे या ब्रीदवाक्याला खरे ठरवत दरवर्षी हरिद्रा हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष तथा विधान परिषद आमदार हेमंत पाटील हे विविध ठिकाणी मोफत भव्य आरोग्य शिबिर आयोजित करत असतात. आपल्या क्षेत्रातील जनतेचे आरोग्य छान राहावे यासाठी ते सदैव तत्पर असतात. यामुळे आमदार हेमंत पाटील यांच्या संकल्पनेतून तसेच आमदार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व आरोग्य विभाग जिल्हा परिषद नांदेड यांच्या सहकार्याने दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरसम येथील आरोग्य केंद्रामध्ये मोफत भव्य आरोग्य शिबिर पार पाडण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये तब्बल शंभरपेक्षा जास्त रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आयुष्यमान आरोग्य मंदिर सरसम येथे हे भव्य मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. यात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मुनेश्वर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नगाते, डॉक्टर परभणकर, डॉक्टर वाघमारे यासह सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, M P W, N M ASHA worker व सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव नखाते यांनी सर्व जनतेला आपले गोल्डन कार्ड, आयुष्यमान कार्ड कार्डाचे महत्त्व सांगत कार्ड काढण्याचे आवाहन केले आहे. तर कॅम्पच्या प्रयोजनामागे नेमकं अ, काय उद्देश आहे आणि कोणामार्फत हा कॅम्प करण्यात आला?
आज आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र सरसम, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड येथे अ, खास माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील व आपले आत्ताचे आमदार श्री बाबुरावजी कदम कोहळीकर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची अशी इच्छा होती की आपल्या अ, भागातल्या गोरगरीब रुग्णांची अ, सर्व रोगनिदान शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मार्फत सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यावी, अशी त्यांनी आमच्याकडे इच्छा व्यक्त केली. त्या अनुषंगाने आमचे टी एच ओ श्री मुनीस मुनेश्वर सर हे आपल्याकडे आले आणि त्यांनी अशा इच्छा व्यक्त केली की डॉक्टर साहेब, तुम्ही आपल्या एक भागात एक कॅम्प आपल्या रुग्णांसाठी घ्या. मग त्या आम्ही तसं त्याचं नियोजन केलं आणि आज अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भागातल्या तीस वर्षावरील सर्व स्त्री असतील, पुरुष असतील अ, किंवा मुलं मुली असतील, त्यांच्यासाठी आपण अ, एक सर्व रोगनिदान शिबिर आपल्या इथं ठेवलं. त्यामध्ये आपण सर्व रुग्णांचे बी पी पाहणं, शुगर घेणं, त्यांच्या रक्ताच्या तपासण्या करणं किंवा आता हे कॅन्सरचं युग आहे म्हटलं तरी चालते, त्याप्रमाणे आपण अ, तोंडाचा कॅन्सर.
छातीचा कॅन्सर आणि गर्भाशय मुखाचा कॅन्सर याबाबत देखील आपण लोकांमध्ये जनजागृती केली आणि ते संशयित कुणाला म्हणायचं, कुणाला ओळखायचं, तर त्याचे काय लक्षणं असतात याबाबत आपण त्यांना माहिती सांगितली. आणि या नवीन वर्षात आपण पूर्ण वर्षभर आपण हे स्क्रीनिंग यांचं करणार आहोत आणि ज्या रुग्णांना गरज आहे त्यांना आपण आपल्या मार्फत इथून संदर्भ सेवा आपण देणार आहोत.
सर, या कॅम्पमार्फत तुम्ही जी तपासणी केली त्यामध्ये काही कुष्ठरोग, कर्करोग असे काही अ, अ, रुग्ण आढळून आलेत का?
रोग तर नाही, तसे काही चट्ट्याचे रुग्ण वगैरे काही आढळून आले नाहीत, पण कर्करोगाचे तीन चार पेशंट, संशयित पेशंट लक्षण असणारे असे पेशंट आपल्याला त्यामध्ये आढळून आले. हो हो तालुका आरोग्य अधिकारी आमचे सर, पूर्ण त्यांचा स्टाफ, आपले आरोग्य विस्तार अधिकारी फटिंग साहेब, माझे सर्व सी एच ओ, आशा असतील, जे एन एम असतील, सर्व या कॅम्पला उपस्थित होते.
एकंदरीत या अ, शिबिराचे किती रुग्णांनी लाभ घेतला आहे?
त्या शिबिरामध्ये शंभर ते दीडशे रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तरी या शिबिराच्या माध्यमातून मी आणि माझी सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राची टीम याच्या वतीनं सर्व नागरिकांना विनंती करतो की आयुष्यमान भारत कार्ड हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपले माननीय सी ओ यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या नांदेड जिल्ह्यात सुरू आहे. तरी जे पात्र लाभार्थी असतील प्रत्येक गावातले, त्या नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या A N M, M P W किंवा आशाताईकडे किंवा ग्रामपंचायत जे ऑ जे ऑपरेटर असतील त्यांच्याकडे आपलं आधार कार्ड आणि राशन कार्ड घेऊन जावं आणि पूर्णतः मोफत हे आयुष्यमान भारत जे गोल्डन कार्ड आहे ते सर्वांनी काढून घ्यावं. का काढून घ्यावं तर जे काही या, यामध्ये हजार एक आजार आहेत, जर हे आपल्या त्या पेशंटला किंवा त्यांच्या नातेवाईकांना जर झाले तर त्या त्या संलग्न काही रुग्णालय आहेत आपल्या नांदेडमध्ये, दहा एक रुग्णालय आहेत, तर त्यांचा पूर्णतः तिथं इलाज मोफत केला जातो आणि सर्व नागरिकांना याला पाच लाखाचा विमा मोफत आहे.
आणि अ, कितीपर्यंत याला निधी असतो सर या कार्डसाठी? म्हणजे
पाच लाखाचा निधी आहे, मोफत आहे दरवर्षी.
बरं, म्हणजे प्रत्येक कार्डवर धारकासाठी?
हां, कार्ड धारकाला किंवा त्याच्या घरच्या नातेवाईकांना, हां, घरातले जे मेंबर असतील जे कोणी.
बरं, यासाठी काही के वाय सी वगैरे करायची?
हां, तर नागरिकांना यासाठी जे आपलं आधार कार्ड आहे ते तुमच्या मो मोबाईलशी के वाय सी झालेलं असलेलं पाहिजे. हां, किंवा राशन कार्डसोबत सुद्धा के वाय सी त्याची असलेली पाहिजे, तर त्यांचे हे कार्ड निघतील.
बरं.
अ, दुचाकीस्वार म्हणजे वाहन चालक यांनी हेल्मेट वापरलं पाहिजे असं मला एक आरोग्य क्षेत्रामध्ये काम करताना वाटतं. कारण एक साधारणतः अ, असं आहे वैद्यकीय याच्यानुसार की मेंदूचं जे वजन आहे ते शरीराच्या दोन टक्के असते, पण त्याला लागणारा ऑक्सिजन आणि रक्तपुरवठा वीस टक्के असतो. म्हणजे साधारणतः म्हणजे बाकीच्या शरीराच्या अवयवाला कुठं जर का मार लागला, हाताला, पायाला किंवा दुसऱ्या ठिकाणी फ्रॅक्चर झालं वगैरे, तर दुरुस्त करता येते. पण मेंदूला जर का मार लागला तर त्याच्यावरचा उपचार होणं खूप कठीण आहे. आणि आतापर्यंत आपण जे रस्ते अपघात जे झाले त्याच्यामध्ये दुचाकीस्वारांची मरणाऱ्यांची संख्या ही खूप लक्षणीय संख्या आहे. आणि त्यातल्या त्यात जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के ज्या मृत्यू जे आहेत ते फक्त हेल्मेट न घातल्यामुळे झालेले आहेत. त्यामुळे हेल्मेट घालावे यासाठी आपण एक सर्वांनी जागृत झालं पाहिजे, माहिती सांगितली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस काय होत आहे की हेल्मेटची काय आवश्यकता आहे <clears throat> किंवा हेल्मेट घातल्यानंतर काय फायदा होतो किंवा हेल्मेट घातल्यानंतर त्याचे होणारे जे काही ज्या गोष्टी आहेत त्याच्याविषयी माहिती नसते. साधारणतः आपण जरी गाडी बरोबर चालवत असेल तर आपल्याला समोरच्याचा भरोसा देता येतो. मागे एकदा आरटीओने कारवाई अशी केली होती की त्यांनी लोकांचे लायसन्स विचारले नाही, तर त्यांनी डोळ्यांच्या फक्त नजरा बघितल्या की सहा बाय सहा विजन किती जणांची आहे. तर असं लक्षणीय संख्या आढळली की ज्यांना सहा बाय सहाची विजनच नाही, म्हणजे ते त्यांना समोरचं दिसतच नाही, तरी पण ते गाडी चालवतात. त्यामुळं आपण जरी गाडी बरोबर व्यवस्थित चालवत असेल तर समोरच्याचा भरोसा देता येतो. त्यामुळं रस्ते अपघातामध्ये जर का मरणाऱ्यांची संख्या कमी करायची असेल तर मला असं वाटते की हेल्मेट घालणं हे सक्तीचं व्हायला पाहिजे. कारण हेल्मेट न घातल्यामुळे सुद्धा मृत्यूचं जे आहे किंवा बऱ्याच वेळेस त्याच्या मेंदूला मार लागून कायमस्वरूपी अपंगत्व येणं किंवा बाकीच्या स्वरूपात त्याचं आयुष्य कुटुंब उद्ध्वस्त होणं, तर अशी होण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यावेळेस आपण नवीन गाडी घेतो त्यावेळेस त्या गाडीसोबत टू व्हीलर येतेच, टू व्हीलर सोबत हेल्मेट येतेच, तर हेल्मेट आपण घालण्याशी सगळ्यांनी प्रोत्साहित केलं पाहिजे असं मला वाटतं. आपण ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
सर, आपल्या देखत तालुक्यामध्ये काही अपघात झाले असं काही?
आहेत ना सर्व. तुम्ही कुठल्याही आता हिमायतनगर ते भोकरपर्यंत बघा, तुम्ही रस्ते अपघातामध्ये जे अपघात झाले तर आपल्या डोळ्यासमोर झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक लक्षणीय संख्या अशी आहे की त्यांना कुठंच नाही, फक्त मेंदूला मार लागले. आणि त्याची लक्ष काढ काढायची गेली मला असं वाटतं की जवळपास नाही नाही म्हणलं तरी आपल्या हिमायतनगर ते भोकर या रोडमध्ये जवळपास एक तीनशे साडेतीनशे मृत्यू झाले असतील झाले आहेत. त्याच्यापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के जे आहे ते दुचाकी स्वारच आहे. तर त्यांनी हेल्मेट जर का घातले तर नक्कीच जीव त्यांचा वाचू शकतो.